महाविकास आघाडीचा Maharashtra विधानसभा निवडणूक 2024च्या जागा वाटपांचा फॉर्म्युला आता ठरला आहे. तर काय आहे जागा वाटपांचा फॉर्म्युला? शिवसेना uddhav Thackeray गट, Congress आणि राष्ट्रवादी sharad pawar गट, कोणत्या पक्षाच्या वाट्याला किती जागा असतील ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जागा वाटपापूर्वी आपण पाहूया लोकसभेमध्ये कोणत्या पक्षाची कशा प्रकारे कामगिरी राहिली आहे. तर काँग्रेसने 17 जागा लढून 13 जागांवर त्यांचा विजय झाला आहे. uddhav Thackeray शिवसेना ही 21 जागांवर सर्वात जास्त जागा शिवसेना लढली होती. uddhav Thackeray त्यांनी 21 जागा लढून 9 जागा या त्यांच्या निवडून आणल्या. त्यानंतर तिसरा पक्ष आहे sharad pawar राष्ट्रवादी, यांनी लोकसभेमध्ये 10 जागा लढवल्या होत्या, त्यापैकी 8 जागा त्यांनी जिंकून आणल्या. 17 जागा Congress, 21 जागा शिवसेना आणि 11 जागा राष्ट्रवादी अशा प्रकारे महाविकास आघाडीमध्ये लोकसभेमध्ये विभागणी केली होती. अशा प्रकारच्या जागा वाटपानंतर आता विधानसभेमध्ये कोण मोठा आणि कोण छोटा भाऊ असेल याची चर्चा रंगू लागली आहे. तर आता महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये तीनही पक्षांनी 96 जागा लढवण्याची सहमती दर्शवल्याचे समोर आले आहे. तर तिन्ही पक्षांना 96 96 96 अशा प्रकारे Maharashtra विधानसभेच्या एकूण 288 जागा लढवण्याची महाविकास आघाडीची तयारी आहे. तर काही दिवसांपूर्वी नाना पटोले यांनी Congress 150 जागा लढवणार अशा प्रकारचे विधान केले होते. त्यानंतर आता महाविकास आघाडीचे पत्रकार परिषद झाल्यानंतर पुन्हा आता एक चर्चा समोर आली आहे, ती म्हणजे महाविकास आघाडी विधानसभेला 96 प्रत्येकी पक्ष जागा लढवणार असल्याची. तर आपल्याला काय वाटतंय, महाविकास आघाडी ही एकत्रितपणे 96 जागेचा फॉर्म्युला प्रत्येक पक्ष स्वीकारेल? कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा.